Manoj Jarange Patil हे जर मॅनेज झाले असते तर सरकारने दिले किती असते? शंभर एक कोटी, शंभर एक कोटी एखादी आमदारकी. अहो महा मराठा समाज आज सहा कोटी मराठा आहे. आज द पंढरीच्या पांडुरंगाला जर आपण गेलो तर दहा दहा रुपये दानपेटीत टाकत नाही, पण दहा रुपयाचं पानफुल लोक विकत घेते. जर सहा कोटी मराठ्यांनी दहा दहा रुपये जमा केले तर साठ कोटी मराठी मिळून देऊ शकतात. सगळ्या नेत्यांना मानणारे या ठिकाणी लोक आहे. हे स्वयंस्फूर्तीने फक्त यांना यांना माहिती आहे की आमच्या येणाऱ्या पिढीसाठी मनोज जरांगे पाटीलच न्याय देऊ शकते, त्याच्यामुळं ते मॅनेज होऊ शकत नाही. आणि मी आता तुमच्या चॅनलवर तर डायरेक्ट म्हणतोय ना, देवेंद्र फडणवीस साहेबांचा फोटो आम्ही घरात लावू शकतो, आम्ही एकनाथ शिंदे साहेबाचा लावू शकतो. अरे आम्हाला काय पाहिजे? आम्हाला फक्त आमच्या पोरांचं कल्याण जो करून देईल. आम्हाला राजकारणाशी घेणं घेणं देणं नाही ना. जर मनोज जरांगे पाटलांनी उमेदवार दिले असते आणि यांना लाख लाख रुपये जर विरोधी उमेदवारांनी दिले असते तर एकानेही एक लाख रुपये घेतले नसते आणि जा जरांगे पाटलाचे उमेदवार निवडून दिले असते. जे वाहन भेटेल त्या वाहनाने, आणि इथं आल्यानंतर कोणाला पाहुणचार केला जात नाही, हे त्यांच्या घरचं काम नाही. ज्याला गरज आहे, जो जो जातीवंत मराठा आहे तो या ठिकाणी दिसतो, ज्याला गरज नाही तो घरी दिसतो. आणि राहिला प्रश्न, जर आम्ही कोणाच्या पाठीशी असतो, आम्हाला जर कोणाला हे केलं असतं, सहा कोटी मराठी साहेब, हे मराठ्यांना जर एक एक जर मनोज जरांगे पाटलांनी उमेदवार दिले असते आणि यांना लाख लाख रुपये जर विरोधी उमेदवारांनी दिले असते तर एकानेही एक लाख रुपये घेतले नसते आणि जा जरांगे पाटलाचे उमेदवार निवडून दिले असते. पण आम्हाला राजकारणाशी देणं घेणं नव्हतं, त्यामुळं आम्ही मग महाविकास आघाडीचे सगळे स सीटा निवडून आले असते ना, जर आम्हाला महाविकास आघाडीचा पा हे होता, सपोर्ट होता. आणि मी आता तुमच्या चॅनलवर तर डायरेक्ट म्हणतोय ना, देवेंद्र फडणवीस साहेबांचा फोटो आम्ही घरात लावू शकतो, आम्ही एकनाथ शिंदे साहेबाचा लावू शकतो. अरे आम्हाला काय पाहिजे? आम्हाला फक्त आमच्या पोरांचं कल्याण जो करून देईल. आम्हाला राजकारणाशी घेणं घेणं देणं नाही ना. आणि पैसा, अहो त्या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी ते सांगितलं होतं, मनोज जरांगे पाटील हे जर मॅनेज झाले असते तर सरकारने दिले किती असते? शंभर एक कोटी, शंभर एक कोटी एखादी आमदारकी. अहो महा मराठा समाज आज सहा कोटी मराठा आहे. आज द पंढरीच्या पांडुरंगाला जर आपण गेलो तर दहा दहा रुपये दानपेटीत टाकत नाही, पण दहा रुपयाचं पानफुल लोक विकत घेते. जर सहा कोटी मराठ्यांनी दहा दहा रुपये जमा केले तर साठ कोटी मराठी मिळून देऊ शकतात. जर शंभर शंभर रुपये केले तर साठ कोटी सहाशे कोटी होतात, आणि हजार हजार रुपये जर आम्ही दिले तर सहा हजार कोटी होतात. कोणतं सरकार आम्हाला विकत घेऊ शकतं? अहो अख्खा भारताचं सरकार जरी आलं तर सहा हजार कोटी त्यांना देऊ शकत नाही. त्यामुळं हे जे प्रेम आहे ना, हे सर्व पक्षाचे आणि सगळ्या नेत्यांना मानणारे या ठिकाणी लोक आहे. हे स्वयंस्फूर्तीने फक्त यांना यांना माहिती आहे की आमच्या येणाऱ्या पिढीसाठी मनोज जरांगे पाटीलच न्याय देऊ शकते, त्याच्यामुळं ते मॅनेज होऊ शकत नाही. आणि जेवढं इथले लोक ओळखू शकत नसेल तेवढं मी बघतोय गेल्या दीड वर्षापासून सावलीसारखा त्यांच्या पाठीशी आहे. मी एक ना एक हालचाल माझ्या लाईव्ह आणि माझे लाईव्ह चालू असेल, लाईव्हच्या माध्यमातून दाखवलेले. जर मनोज जरांगे पाटील त्यांना ओळखू शकत असेल तर त्यातला मी एक आहे आणि त्याचा मला सार्थ अभिमान आहे.
नाही, काय सांगाल त्यांना?
ते जे म्हणत होते त्यांनी एकदा आता आज आंतरवाली सराटीला यावं, म्हणजे आम्ही तर आपण बघितलं त्याची काही जास्त वाच्यता झालेली नाही. फक्त एक सांगावा मराठ्यांना गेला की यावं लागतंय, सामूहिक आमरण उपोषणाला यावं लागतंय आणि ज ज्याला बसायचं ते बसू शकते. तर आपण बघितलं लोक सतरंजा, ब्लँकेट, गाद्या, उशा जे ज्याच्या मापाचं आहे ते मापाचं आपलं आपलं घेऊन आलेलं आहे. इथं कोणाची व्यवस्था केलेली नाही, इथं फक्त पाण्याची व्यवस्था आहे. ज्याच्या त्याच्या ज्याला ज्या जे लागलं ते आपण खाते. उत्स्फूर्तने गावाचे गावं या ठिकाणी अन्नदानही करत आहे. इथं हा लढा एकट्याचा नाही, जरांगे पाटलाचा नाही, फाटका माणूस आहे. गेल्या चौदा पंधरा वर्षापासून त्यांनी मराठा समाजासाठी स्वतःच्या शरीराची चाळणी केलीच केली. आज आपण सगळ्यांना या चॅनलच्या माध्यमातून पुन्हा एक सांगू इच्छितो, महाराष्ट्रातले जे कानाकोपऱ्यातून समाज बांधव बघतायत, मनोज जरांगे पाटील यांचं गाव आंतरवाली सराटी नाही, त्यांचा परिवार आंतरवाली सराटी या ठिकाणी राहत नाही, त्यांचा परिवार राहतो महाकाळा कारखाना या ठिकाणाहून दहा किलोमीटर. पण जेव्हा शहागड फाटा म्हणजे आम्ही त्याला खुट्टा फाटा म्हणतो, त्या दिवशी खुट्टा ठोकण्यात आला होता, मराठा आरक्षणाचं त्या दिवशी खुट्टा ठोकला होता. तर त्या ठिकाणाहून त्यांनी शपथ घेतली होती, जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण देत नाही मी घराची पायरी चढणार नाही. ते घरी गेलेले नाही. आंतरवाली सराटी या ठिकाणी ते गावात राहतात. त्यांचा मुलगा जर बिमार पडला, कित्येक वेळा त्यांचा मुलगा ॲडमिट झाला, मुलगी ॲडमिट झाली, त्यांच्या परिवाराकडं त्यांचं दुर्लक्ष आहे. अखंड मराठा समाज हा त्यांचा परिवार आहे, त्यामुळं ते जोपर्यंत आरक्षण भेटत नाही मग त्याला पन्नास वर्ष जरी लागले तर मनोज जरांगे पाटील घरी जाणार नाही. मग जर ते व्यक्ती समाजासाठी एवढं त्याग करू शकते, तुम्ही आंतरवालीला येऊन थकले का? लाखोंच्या संख्येने सगळ्यांनी यायचं. देवा आपण पंढरीच्या पांडुरंगाला आषाढी कार्तिकेची वारी करतो तशी आंतरवाली सराटीची वा वारी करायला काही हरकत नाही. नेत्यांकडे दुर्लक्ष करा. आणि संतोष देशमुख यांचं प्रकरण मागं पडेल अशी काही लोकांना भीती आहे, तर त्यांना सांगू इच्छितो, ज्या वेळेला संतोष देशमुख यांचं प्रकरण झालं सर्वप्रथम त्या ठिकाणी न्यायाची बा बाजू मांडणारे मनोज जरांगे पाटील होते. त्यांनी जोपर्यंत गुन्हेगारांवर कारवाई होत नाही तोपर्यंत तिथून उठले नाही. आपण एवढे मोर्चे काढले महाराष्ट्रभर, त्याचा काहीच फरक पडला नाही. मूक मोर्चे काढले, काहीच फरक पडला नाही. तुम्ही ज्या आमदारांचे झेंडे घेऊन फिरले, ज्या पक्षांचे झेंडे घेऊन फिरले, ते आमदारही घाबरत होते, ते त्या मोर्चात आले नाही. मग यांच्याकडून काय अपेक्षा करणार आहे? त्यामुळं तुम्ही एक सर्वसामान्य शेतकऱ्याचं कष्ट करायचं पोरगं मनोज जरांगे पाटील हे आपल्या समाजासाठी लढतंय. सगळ्यांनी पूर्ण ताकदीने तुम्ही स्वतःचं डोकं न लावता फक्त त्यांच्या पाठीशी उभं राहा आणि जे जे होईल ते बघत राहा, एवढीच विनंती करतो.
ज- जर आपण पाहिलं तर जरांगे पाटलांचं हे सातवं उपोषण आहे. अं, काही जण प्रश्न उपस्थित करतात की या सगळ्या उपोषणामागं कोणतरी आहे, नाहीतर मग खर्च कोण करतंय, हा सुद्धा प्रश्न तयार केले जातात. काय सांगा?
आता आपण बघू शकतोय सर, हे सगळे जे लोक आलेले आहेत हे यांच्या घरी यांचे स्वतःचं ट्रॅक्टर, कोणी बैलगाडी, कोणी टू व्हीलर, कोणी मॅक्स पिकअप. पहिले लग्नाला जाताना ते ट्रक वगैरे करून द्यायचे आणि त्याच्यात जसे जायचे. आता लोकांना काय झालं, आलिशान गाड्या सवय लागलेली आहे. या निवडणुकीमध्ये आपण बघितलं पाचशे पाचशे हजार हजार रुपये देऊन लोकांना उमेदवार तर आप आपण आता या ठिकाणी बैलगाडी पण बघू शकतोय. हे अशा पद्धतीने म्हणजे मी बैलगाडीचं बोलतच आहे, तर या ठिकाणी आपण बघतोय अशा पद्धतीने बैलगाडीने लोक आलेले आहेत, कारण त्याची परिस्थिती नाही ना, त्याची फोर व्हीलर घेऊन यायची परिस्थिती नाही, तर आपला सर्जा राजा घेऊन तो आपला मराठ्याचा बांधव या ठिकाणी आलेला आहे. राहिला तुमचा प्रश्न की याला फंडिंग कोण करतं, तर आपण बघितलं स्वतःची बैलगाडी तो माणूस घेऊन आलेला आहे.